बारामती तालुक्यातील निंबुत येथे सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी घडलेल्या गोळीबाराची घटना नक्की काय होती? बैलाच्या देवाणघेवाणीवरून कसा झाला गोळीबार? तर चला जाणून घेऊयात नक्की त्या रात्री काय झालेलं. गुरुवारी रात्री रणजित सर निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी अंकिता मुलांसह निंबूत येथे gautam kakade यांच्या निवासस्थानी गेले होते. कारण होतं सुंदर नावाच्या बैलाची देवाणघेवाण. रणजित सरांनी त्यांचा बैल gautam kakade यांना 37 लाख रुपयाला विकला होता. त्यातले 5 लाख रुपये आधीच काकडे यांनी निंबाळकर सरांना दिले होते आणि उर्वरित रक्कम घेण्यासाठी निंबाळकर सर gautam kakade यांच्या घरी गेले होते. तर तिथं पोहोचल्यावरती gautam kakade यांनी रणजित सरांना विचारलं, संतोष तोडकर यांना मी तुम्हाला पैसे दिले नाहीत असं का सांगितलं? तुम्ही असं बोलायला नको होतं. मी तुम्हाला सकाळी पैसे देतो, तुम्ही आता सध्या स्टॅम्प पेपरवरती सही करा. त्यावरती निंबाळकर सर म्हणाले, तुम्ही माझे राहिलेले पैसे द्या, मी लगेच सही करतो आणि जर तुम्हाला व्यवहार पूर्ण करायचा नसेल तर मी तुमचे 5 लाख तुम्हाला परत देतो, माझा बैलही मला परत द्या, असे निंबाळकर सर म्हणाले. या वादावादीमध्ये gautam kakade यांनी त्यांचा भाऊ गौरव याला बोलवून घेतले. त्यावेळी गौरवसह अन्य 3 अनोळखी लोक तिथे आली. वादावादी अधिकच वाढली आणि गौरव काकडे यांनी पिस्तुलातून रणजित सरांवरती गोळ्या झाडल्या
बारामतीच्या निंबूत या गावामध्ये रणजित निंबाळकर या व्यक्तीवर गोळीबार करण्यात आलाय. शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारातून हा गोळीबार झाल्याची माहिती आहे. तर यामध्ये रणजित निंबाळकर जखमी झाल्याचं कळत आहे. या प्रकरणी सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांचा मुलगा gautam kakade आणि गौरव काकडे या तिघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. अधिकचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. हा बैल खरेदीचा वाद होता आणि त्या पार्श्वभूमीवर रणजित निंबाळकर यांच्यावर ही गोळीबार करण्यात आलाय.
आणि या गोळीबारात रणजित सर गंभीर जखमी झाले आणि त्यांना पुण्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारांच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. निंबाळकर सरांची पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसात फर्याद दिली होती. पोलिसांनी शहाजीराव काकडे आणि gautam kakade यांना अटक केली आहे. तर gautam kakade अजूनही फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
माझ्यावरती अन्याय झालेला आहे. माझ्या 9 वर्ष 9 महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाल्यात माझ्या पतीवरती. माझ्यावरती खूप मोठा अन्याय झाला आहे. त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय असेल तो योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 2 दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे.
त्या विचार की तुम्हाला काय विचारायचं?
स्वतः हजर होता. नक्की काय झालं होतं, काय घडलं होतं?
काय नाही, त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे न्यायला बोलवले होते. आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. त्यांचा व्यवहार नीट झाला होता. आम्ही गाडीकडे जाईपर्यंत तोपर्यंत त्यांनी पाठीमागून येऊन डायरेक्ट सरांच्यावरती पिस्तूल उचलून गोळी घातली. ते पण माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर आणि माझ्यासमोर त्यांनी आज घटना केली. माझ्यासमोर आणि माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर. त्याच्यामुळे हिचं आयुष्य कसं काढायचं होतं ते तुम्हीच सांगा. त्याच्यावरती न्याय भेटलाच पाहिजे मला.
काय झालं?
बस झालं, चला. हा.
ही घटना खूप दुर्दैवी आहे आणि न्याय मिळवण्यासाठी पोलीस आपली काम करत आहेत आणि अशा घटनांपासून थोडंसं सावध राहणंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.